सभापती महोदय, या ठिकाणी मला सांस्कृतिक विभागाच्या माध्यमातून जो एक महत्त्वाचा उपक्रम आमचा विभाग आणि राज्य शासन करते त्याचाही उल्लेख या ठिकाणी करायला लागेल की आपल्या सगळ्यांना माहिती आहे जगभरामध्ये कातळ शिल्प याचे खूप मोठं महत्त्व आहे. आणि कातळ शिल्प म्हणजे काय सभापती महोदय, धारदार हत्याराने दगडात केलेलं कोरीव काम किंवा खरवडून निर्माण केलेल्या एका चित्राची निर्मिती. जगभरामध्ये अशी चित्र खूप कमी आहे. आणि मग सभापती महोदय, प्रागैतिहासिक इतिहासात आणि त्या काळातील सांस्कृतिक संदर्भ याचं त्याला एक विशेष महत्त्व आहे. आणि म्हणून जांभा दगडातील या कलाकृतीला कोकणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ही कलाकृती केलेली आहे. आणि मग या कोकणातील कलाकृतीमध्ये आपल्याला माणूस, हत्ती, कासव, मगर आणि विविध आकृत्या या दिसतात आणि हा मानव जातीचा इतिहास सांगतात. निसर्ग यात्री नावाची एक चांगली संस्था आहे, त्यांनी रत्नागिरी जिल्ह्यातील सांस्कृतिक विभागाच्या बरोबर शिंदे साहेब 52 गावात 90 ठिकाणी 1000हून जास्त कातळशिल्प शोधली आहेत. जगातल्या एकेका जगामधल्या एका देशात एका दुसरं शिल्प असतं, आपल्या कोकणामध्येच रत्नागिरीमध्ये ती 1000 आहेत. आणि तज्ज्ञ असं सांगतात की त्याचा पूर्व इतिहास, आता त्याचा अधिकृत आकड्याच्या वर्षाचा आकडा समोर येण्यासाठी आपण अभ्यासाला दिलेलंच आहे, पण तज्ज्ञांचा प्राथमिक अभ्यास असं सांगतो की बिफोर क्राइस्ट BC 10,000 ते 24,000 वर्षापूर्वी ही कलाकृती आहे. म्हणजे आपण कल्पना करू शकतो काही 100 फूट 200 फूट ऑन लँड जमिनीवर, वरून नाही त्या काळामध्ये, पण परफेक्ट निर्माण केलेले चित्र आणि आकृत्या याची निर्मिती कुठल्या अशा ज्ञान विज्ञान तंत्रज्ञान कलाकृतीने केली हे जगभरासाठी खूप आश्चर्य. आणि म्हणून युनेस्कोच्या जागतिक वारसामध्ये नामांकनासाठी ASI कडे आपण हा प्रस्ताव पाठवला आहे. आणि देवअसोळ, कशेळी, रुंडेतळी, उक्षी, बारसू आणि देवाचे गोठे, कुडोपी अशा सगळ्या ठिकाणी प्राथमिकता जी शिल्प आहे ते युनेस्कोमध्ये आपण त्याचा नामांकनाचा प्रस्ताव पाठवला आहे. आणि सभापती महोदय, BBC, Nat Geo, New York Times या सगळ्यांनी त्याची दखल घेतली आहे. त्याच्यावरचा एक आंतरराष्ट्रीय स्वरूपाचा पट, माहितीपट सुद्धा आपण निर्माण करतो आणि त्यासाठी सुद्धा प्रावधान या सगळ्या पुरवणी मागण्यांमध्ये त्या ठिकाणी केलं आहे.